आणि आज राज्यात गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोणत्या नेत्यांनी कुठली विधानं केली आणि त्याचे काय काय पडसाद आपल्या राज्यात उमटलेले आहेत, बघूया आमच्या ह्या एका विशेष बातमीपत्रात. बाईट कट. जनतेकडे मतांचा जोगवा मागणं यालाच लोकशाही म्हणतात. महाविकास आघाडीचे नेते प्रचारात का नाही ते त्यांनाच विचारा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची टीका.
याची मला तरी कल्पना नाही, पण मी एवढंच सांगू इच्छितो, निवडणुकांमध्ये जनतेमध्ये जाऊन मतांचा जोगवा मागणं यालाच लोकशाही म्हणतात. लोकशाहीमध्ये घरी बसून राजकारण करता येत नाही. लोक आम्हाला मतदान करतीलच अशा पद्धतीचं त्या ठिकाणी कोणाला वाटत असेल तर तेही अयोग्य आहे. जनतेमध्ये गेलं पाहिजे. आमच्या आमच्या परीनं आम्ही जेवढं जनतेत जाऊ शकतो आम्ही चाललो. ज्याला वाटतंय जनतेत गेलं पाहिजे ते जात आहेत, ज्यांना वाटत नाही ते जात नाही. मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही.
तर IIT बॉम्बेचं नाव IIT Mumbai केलं नाही, IIT Mumbai नाव झालं नाही यासाठी देवाचे आभार, केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांचं वक्तव्य.
As far as IIT Bombay is concerned, thank God it still remains this name. You have not done Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains IIT Madras. As far as IIT Bombay is concerned, thank God it still remains this name. You have not done Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains IIT Madras.
तर बॉम्बेचं मुंबई करण्यामागे सर्वात मोठा वाटा रामभाऊ नायकांचा आहे. बॉम्बेच्या खुणा संपवण्याचा आमचा प्रयत्न, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया.
बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा रामभाऊ नाईकांचा आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते. आमच्याकरता बॉम्बे नाही, ते मुंबईच आहे. आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबईच आलं पाहिजे. मी आज आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी स्वतः देशाचे HRD minister आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून ही विनंती करणार आहे की IIT बॉम्बेचं IIT Mumbai केलं पाहिजे.
तर जितेंद्र सिंग यांनी केलेलं विधान हे भाजपला भाजप नेत्यांना काढलेला चिमटा आहे, यशवंत किल्लेदारांची टीका.
अनेक नामांतरण झाली, अगदी एल्फिन्स्टन स्टेशनचं नाव देखील प्रभादेवी ठेवण्यात आलं. याच्या मागे उद्देश काय होता की मुघल आणि ब्रिटिशकालीन खुणा खोडून टाकण्याचा हा उद्देश होता, बरोबर की नाही? मग असं असताना राज्य सरकारला हा त्यांनी मारलेला टोमणा आहे का किंवा काढलेला चिमटा आहे का?
आणि केंद्रीय मंत्र्यांनी असं विधान केल्यानंतर राज्यातील किंवा मुंबईतील ह्यांचे जे सो कॉल जे नेते आहेत ते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर सद्भावना किंवा पश्चातापाचे साठी काय आंदोलन करणार आहेत का?
तर मुंबई नामांतर झालाय, त्याचा मुंबई म्हणूनच उल्लेख करावा, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया.
केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह असं म्हणतात, देवाचे आभार IITचं IIT बॉम्बेचं आहे, IIT IIT बॉम्बेचं मुंबई झालं नाही.
ते का झालं नाही? खरं तर खऱ्या अर्थानं मुंबई हे नामांतर झालेलं आहे आणि प्रत्येकाकडं गॅजेटमध्ये सुद्धा ते चेंजेस झालेले आहेत. त्याचा वापर मुंबई म्हणूनच करायला हवा. ते आतापर्यंत झालं नसेल तर ते करावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
तर उद्धव ठाकरेंसोबत राहून राज ठाकरेंना युटर्न घेण्याची सवय लागली. राज ठाकरेंच्या ट्विटला नवनाथ बन यांचं उत्तर.
गेल्या काही दिवसापासून सन्माननीय राजजी ठाकरे हे फॅक्ट्सवर नाही तर फ्री स्टाईलवर आरोप करताना दिसतायत. दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत बसून अशा पद्धतीचे आरोप करण्याची सवय कदाचित राज ठाकरे यांना लागलेली असेल. या पूर्ण देशभरामध्ये बॉम्बेचं नाव मुंबईच राहिलं पाहिजे यासाठी सर्वाधिक पुढाकार जर का कोणी घेतला होता तर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामभाऊ नाईक यांनी घेतला होता आणि नाईक यांच्या पाठपुराव्यामुळेच बॉम्बेचं देशपातळीवर मुंबई असं नामांतर झालं. दुर्दैवानं हे फॅक्ट्स सन्माननीय राज ठाकरे विसरलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर बसल्यामुळं जशी उद्धवजी ठाकरे यांना युटर्न घेण्याची सवय लागली, अगदी तशाच पद्धतीनं युटर्न घेण्याची आणि फॅक्टपासून दूर राहण्याची सवय राज ठाकरे यांना लागली का, असा माझा सवाल आहे.
रावणाची लंका अहंकारामुळे जळून खाक, डहाणूमधील प्रचारसभेत शिंदेंची भाजपवर टीका.
आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे.
तर डहाणूत लंका तर भरतच पेटवणार, कोणी बोललं लंका जाळू तर मनावर घेऊ नका, मुख्यमंत्री फडणवीसांकडनं प्रत्युत्तर.
भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का?
बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत.
सत्ता हाती आल्यास योजना योग्यरित्या राबवू. नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर त्यावर आमचं नियंत्रण असेल, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य.
जर या ठिकाणी नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर आमचा त्यांच्यावर कंट्रोल असेल. आम्ही त्यांना सांगू शकू, आम्ही तुम्हाला पैसा देतोय, पण हा पारदर्शी प्रामाणिकतेने खर्च करा. ज्यांच्याकरता तुम्ही योजना तयार केली आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या शहराकरता ज्या योजना आहेत त्या योजना योग्य पद्धतीने राबवा आणि शहरातल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक परिवर्तन घडवा, हे आम्हाला सांगता येईल. आणि म्हणून मी तुम्हाला मत मागण्याकरता या ठिकाणी आलो आहे.
अजित पवारांकडून आक्षेपार्ह शब्दाबद्दल दिलगिरी. बीडमधील सभेत अजित पवारांनी दिलेली शिवी.
सरकारने आम्ही सगळ्यांनी त्याच्यानंतर त्यांना पुन्हा 11,000 कोटीचा पॅकेज दिलं, असं 44,000 कोटीचा पॅकेज दिलं. मला काही शेतकऱ्यांनी वेगळं सांगितलं, त्याच्यात कुठे अजून राहिलं असेल तर सांगा, आम्ही तुमचे आहोत. आम्ही ते प्रश्न सोडवण्याच्या करता बसलेलो, आपल्याला विकास साधायचा आहे. जसा आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये केला, जसा आम्ही बारामतीमध्ये केला, जसा आम्ही इतर ठिकाणी केला, वेगवेगळ्या शहरात जर बकालपणा असेल, मी त्या दिवशी चुकीचा शब्द वापरला भिकार म्हणून, तो शब्द मी वापरायला नको होता, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु बकालपणा, शहरामध्ये बकालपणा नसला पाहिजे. शहर कुठलंही असू दे, त्याच्यामध्ये सगळ्यांना योग्य पद्धतीच्या सुविधा मिळाल्या पाहिजे.
तर मोजक्या लोकांना जवळ करत शिरसाटांनी कार्यकर्त्यांना आणि मला डावललं, राजेंद्र जंजाळ यांचा संजय शिरसाटांवर आरोप.
जिल्ह्याचे निवडणुकीचे प्रमुख आहेत, जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. बैठक जे घेतात मला बोलवत नाही म्हणून मी जात नाही. मग याचा अर्थ सरळ आणि स्पष्ट आहे की पालकमंत्री बोलवत नाहीत. का बोलवत नाही या बाबतीतही मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु समाधानकारक उत्तर त्यांनी मला दिलं नाही. मी हेही सांगितलं की माझ्यापेक्षा चांगला कॅपेबल जर कोणी जिल्हा प्रमुख म्हणून तुमच्याकडे असेल तर मला बाजूला करा, त्याला जबाबदारी द्या, पण पक्षाचं नुकसान होऊ देऊ नका. त्या बाबतीतही कोणता निर्णय घेतला जात नाही. शहराची कार्यकारिणी मुंबई कार्यालयाला पाठवली जाते, माझ्याच कार्यक्षेत्रातली, मला माहीत नाही. म्हणजे माझ्या सोबत काम करणारा सहकारी कोण आहे त्याची नेमणूक करण्याचे अधिकार खरं तर जिल्हा प्रमुखाचे आहे, तिथं मला सांगितलं जात नाही. या जिल्ह्यामधले माझ्या कार्यक्षेत्रातले पदाधिकारी नगर परिषदा निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून पाठवले जातात. आजपर्यंत त्यांची पत्र किंवा नियुक्ती किंवा त्यांना जे काही द्यायचं ते जिल्हा प्रमुखाच्या लेटर हेडवर सहीने दिलं जात होतं. पहिल्या वेळेस पालकमंत्र्यांच्या लेटर हेडवर
जंजाळ्यांना जिल्हा प्रमुख केलं, अति महत्वाकांक्षा वाढल्यानं आरोप होत आहेत. संजय शिरसाटांचं प्रत्युत्तर.
काय चुकतंय, कुणाचं चुकतंय आणि हे कशासाठी तुम्ही करतायत याच्या सगळ्याची उत्तरं मिळतील. परंतु आता त्यांना बोलू द्या आणि त्यांना जर काही अडचण माझ्यापासून असेल किंवा माझ्यामुळे त्यांना अडचण झाली असेल तर त्यांनी मला सांगितलं पाहिजे. एक जबाबदार पदावर असताना अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाहीये. त्यांना जिल्हा प्रमुख करण्यामध्ये माझा सहभाग होता, मी त्यांना जिल्हा प्रमुख केलं, त्यांच्याकडे सर्व अधिकार दिले होते, त्यांना सोबत घेऊन फिरलो होतो. परंतु अतिमहत्वाकांक्षा जर वाढल्यानंतर सर्व माझ्या ताब्यात पाहिजे असं जर कुणाला वाटत असेल तर हा पक्ष आहे. पक्ष हा सर्वांना बरोबर घेऊन चालावा लागतो, सर्वांना सामावून घेऊन, काही चांगलं असतात काही वाईट असतात, परंतु सर्वांना घेऊन पक्ष वाढवण्याचं काम केलं पाहिजे. एक हाती पक्ष हा चालत नसतो आणि म्हणून त्यांच्या जे काही अडचणी असतील आता त्याचा सोक्षमोक्ष एकनाथ शिंदे साहेबांसमोर होईल.
आपल्याकडे नगर विकास खातं, त्यात माल आहे. 1 तारखेला रात्री बाहेरच झोपा, लक्ष्मी येणार आहे, गुलाबराव पाटलांचं वक्तव्य.
तसा लोकांचा विचार आहे. ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय अप्पा. त्यांना तुम्ही एवढे साधे माणसं उभे केलेत, याच्यावरून लक्षात येईल त्यांच्याकडे एकच आहे, पैसा. लोक हुशार आहे. 22 तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस, 21 तारखेला आमदारकीचं, 20 तारखेला, 18ला लई लक्ष्मी फिरली, दारोदार फिरली. उठ बघता, काय झोपलायस, उठ, मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी 1 तारखेला. लक्ष्मी येणार आहे, उठ बघता, काय झोपलायस, उठ.
गुलाबराव पाटलांनी शहरांचा विकास करणार या अर्थाने वक्तव्य केलं, चुकीचा अर्थ काढू नये, एकनाथ शिंदेकडनं स्पष्टीकरण.
आमच्याकडे नगर विकास खातं आहे, 1 तारखेला बाहेर झोपा, लक्ष्मीचं दर्शन होणार आहे. काय अर्थ काढायचा याचा?
नगर विकास खाता म्हणजे या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे यामध्ये याचा विकास जो आहे नगर परिषदांचा, या छोट्या शहरांचा नगरपालिकेच्या माध्यमातून होत असतो आणि नगरपालिका या नगरविकासच्या अखत्यारीत येत असतात आणि नगरविकास विभागाच्या माध्यमातून देखील आम्ही छोटी छोटी जी शहरं आहेत ती डेव्हलप झाली पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, त्यांचे विकास आराखडे मंजूर झाले पाहिजे, याकडे आम्ही कटाक्षाने पाहतोय. आणि मोठी शहरं विकसित होतात, पण छोटी शहरं जी आहेत निधी अभावी विकसित होत नाहीत, त्यांना देखील मोठ्या प्रमाणावर निधी दिला आहे, यापुढेही निधी देणार, याचा अर्थ असा घ्या.
गुलाबरावांच्या वक्तव्याला गांभीर्यानं घेऊ नका, संजय शिरसाटांची प्रतिक्रिया.
तुमचे मंत्री गुलाबराव पाटील असं म्हणाले, नगरविकास खात्यात लय माल आहे, नगरविकास खाता आपलं आहे, 1 तारखेला लक्ष्मी घरी येणार आहे, घराबाहेर झोपा, लक्ष्मी तुम्हाला उठवेल.
गुलाबराचं हे वाक्य एक जनरली मजाक म्हणून त्याने केलं असावं. हसून खेळून बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे, मिश्किल बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे, म्हणून त्याला एवढं सिरियस घेऊ नका. परंतु असे डायलॉग त्यांच्या तोंडातून निघत असतात.
निवडणुकीत असं बोलावं लागतं, मात्र निधी किती द्यायचा हे आमचे तिघे प्रमुख नेते मिळून ठरवतात. चंद्रशेखर बावनकुळेंची गुलाबराव पाटलांवर प्रतिक्रिया.
नाही, शेवटी निवडणुकीमध्ये बोलावं लागतं, पण कुठलाही निधी हा देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा असे मिळून ठरवतात कुणाला किती निधी द्यायचा, कोणत्या नगरपालिकेला काय द्यायचं. त्यामुळं ते निवडणुकीचे भाषणं असतात, पण निधीबद्दल मात्र तिघही मिळून ठरवतात.
दुसऱ्यांची पोरं आपली सांगू नये, गुलाबराव पाटलांची अजित पवारांवर टोलेबाजी.
पाणी पुरवठा योजनेकरता जे राहिलेले पैसे असतील, काय असतील काही सांगा. अंडर गटर वॉटर काही लागत असेल आणा प्रस्ताव आणा, गल्ल्याची कमतरता नाही. बा प्रस्ताव पडलाय तर इलेक्शन आपटून द्या, नारळ फोडायला गुलाब. मला त्यावेळेस निमंत्रण होतं तुमच्या इथलं, पण मी परवानगी दिली. अजितदादांनी मला सांगितलं की मी जाऊ का भगूरला, तुझी परवानगी आहे का? म्हणलं उपमुख्यमंत्री तुम्ही जाऊ शकता. मी हो म्हणलं, मी नाही नाही म्हणलं, पण असं म्हणू नये, शाण्यासारखं राहावं, ज्याचं आहे त्याचंच म्हणावं. दुसऱ्याचं पोट्ट मांडीवर बसवलं तर दत्तक होते आणि दत्तक काहीच कामाचं नसते. त्यामुळे मला तरी असं वाटतं सोन्या शांत राहावं. मी तुम्हाला नाही बोलत आहे, करणाऱ्यांना बोलतोय. काय करणार.
तर पूर्वी सीएम नगरपालिका निवडणुकांसाठी येत नव्हते, आत्ताचे सीएम लहानशा पालिकेपर्यंत प्रचाराला येतात. एकनाथ खडसेंचा फडणवीसांना टोला.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब भुसावळला येऊन गेले. खरं म्हणजे अलीकडच्या कालखंडामधला हा नवीन पायंडा आहे. फार पूर्वीपासून मी राजकारणामध्ये आहे आणि तेव्हा पाहतो तर नगरपालिकाच्या, नगरपंचायतच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री कधी येत नव्हते. विधानसभेपर्यंत, लोकसभेपर्यंत मर्यादित त्यांच्या प्रचारसभा व्हायच्या. पण आता अगदी लहान लहान नगरपालिकापर्यंत माननीय मुख्यमंत्री प्रचारसभेसाठी येत आहे. चांगली गोष्ट आहे, त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे.
एकनाथ खडसे सासरे तर गिरीश महाजन माझ्या वडिलांसारखे, मात्र दोघांच्या वादात माझं सँडविच होतं. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंची प्रतिक्रिया.
आहे तिथे आणि नेत्यांचा जो विषय राहिला तर आता जसं आम्ही पक्ष आहे, सगळे पक्षाचे एकमेकांशी संबंध असतात, त्याचा अर्थ असा नाही होत की त्यांना सपोर्ट जातोय. ठीक आहे, नाथाभाऊंचा विषय तो वेगळा आहे, नाथाभाऊंच्या विषयाच्या संदर्भात मी इथं जास्त काही बोलणार नाही. पण आणि नेहमी मी कधी ह्या भानगडीत पडली पण नाही, कारण की एका बाजूने नाथाभाऊ माझे सासरे आहेत तर मला नेहमीच त्यांचा आदरही आहे.
दुसरीकडे गिरीश काका आहे, आज ते माझे वडिलांसारखे आहे, मला मुलगी मानतात आणि आमचे पक्षाचे ते नेते आहे, तर ते पण मला तेवढेच जवळचे आहे. यामध्ये नक्की सँडविच माझं होतं, पण मी नेहमी प्रयत्न करते की दोघांचे वाद कसे कमी होतील, पण पक्षाच्या कामासाठी मी कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही.
रक्षा खडसे कुटुंबवाद पाळणाऱ्या नाहीत, त्या एकनाथ खडसेंच्या सून आहेत, त्यामुळे कदाचित त्यांना काही अडचण भासत असावी, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया.
आणि आता काही त्यामध्ये रक्षाताई काय काय बोलल्या मला माहिती नाही, आपण सांगताय, पण शेवटी कधी कधी पारिवारिक संबंध असल्यामुळं त्यांना कधी कधी असं होतं की बाबा रक्षाताई आता खडसे साहेबांची सूनबाई आहे, त्यामुळं थोडं असं नेहमी बघण्यात जातं. पण मला वाटतं की रक्षाताई ह्या प्रगल्भ आहेत. रक्षाताई कधी परिवारवाद त्या ठिकाणी करत नाही. गिरीश भाऊसुद्धा या ठिकाणी कधी त्यांना असं क्रिटिसाईज करत नाही. पण मला असं वाटतं की काहीतरी गैरसमजातून हे कोणतरी विधान केलं.
सचिन गुजरांकडून छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख, एकेरी उल्लेख केल्यानं शिवप्रेमींकडून अपहरण करत मारहाण.
होते जे समोर, हे म्हणायचे चौकात बसवा शिवाजी. साहेब म्हटले ठीक आहे. मुस्लिम बांधव सुद्धा म्हटले आमची काहीच हरकत नाही, आम्ही वर्गणी देतो, बसवा चौकात शिवाजी चौकामध्ये. परंतु एनओसी मिळत नव्हते रस्त्यावरती बसवायला.
अजित पवारांनी पुढील 24 तासात राजीनामा द्यावा, फडणवीसांनी राजीनामा घेतला नाही तर शहांची भेट घेईन, अंजली दमानिया यांचा इशारा.
आता प्रचंड गंभीर झालंय. फडणवीसांना माझी विनंती आहे, 24 तासाच्या आत तुम्ही त्यांचा राजीनामा उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री म्हणून घ्या. आणि दुसरी मागणी आहे की तात्काळ तुम्ही केलेली SIT बरखास्त करून, कारण त्यात 6 पैकी 5 लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस SIT करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही SITत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्याबरोबर एक रिटायर्ड जज, एक IPS अधिकारी आणि एक रेव्हेन्यूमधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती SIT झाली पाहिजे.
चौकशीत शीतल तेजवाणीची बाजू ऐकून घेणं ठीक आहे, पण तेजवाणी आणि पार्थ पवारांना ताब्यात घ्यावं, अंजली दमानिया यांची मागणी.
समोर नाही गेल्या तरी सुद्धा आता हे पेपर सांगतात, फॅक्ट्स काय आहेत ते पेपर समोर आहेत आणि चौकशीत त्यांची बाजू ऐकून घेणं ठीक आहे, पण मला असं वाटतं हे ओपन अँड शट आहे की हा एक प्रचंड मोठा फ्रॉड आहे.
शीतल तेजवानीला तातडीने ताब्यात घ्यावं अशी मागणी तुम्ही करता.
तात्काळ ताब्यात घ्यावं, येवलेंना तात्काळ ताब्यात घ्यावं, शीतल तेजवानीला तात्काळ ताब्यात घ्यावं, दिग्विजयला ज्याचं नाव आता FIR मध्ये त्याला तात्काळ ताब्यात घ्यावं, FIR मध्ये पार्थ पवारचं नाव घालून त्यांना तात्काळ ताब्यात घ्यावं, अशी माझी मागणी आहे.
तर ठाणे महानगरपालिका निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर नवी मुंबईची यादी, ठाणे महानगरपालिका वेबसाईटमध्ये घोळ, अविनाश जाधवांचा आरोप.
म्हणजे कशा प्रकारचे घोल होतात हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि निवडणूक आयोग कशा प्रकारे विकलं गेलंय. आता ही मला वाटतं की ही यादी आहे. आता तुम्ही, मी ठाणे महानगरपालिकेची ओपन केली होती, तुम्ही लाईव्ह लावलंय, ही ओपन झाली ठाणे महानगरपालिकेवर, ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर नवी मुंबई महानगरपालिकेची यादी प्रभाग टाकलेली आहे. आता जर एखाद्या ठाणेकराला, आता त्याचं एक उदाहरण म्हणून देतो, बाजूला ऐरोली सेक्टर 1, जर अशा प्रकारच्या याद्या तुम्ही जर टाकणार असाल तर मला असं वाटतंय मग ठाणे महानगरपालिकेची 27 तारीख लास्ट आहे ऑब्जेक्शन घ्यायची. ठाणे महानगरपालिकेच्या ज्याच्यावर आम्हाला हे शोधून ऑब्जेक्शन घ्यायच्यात, त्यातच ठाणे महानगरपालिकेच्या ऐवजी जर नवी मुंबई महानगरपालिकेची यादी असेल तर सर्व, आता मी राजकीय पदाधिकारी आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सो म्हणून मी आज समोर आलो. इतर लोक सर्च करतात, नाही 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 आणि सोडून निघून जातात.